नमस्कार, जय महाराष्ट्र मित्रांनो. आताच्या क्षणाची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज. राष्ट्रवादी कुणाची? सुप्रीम कोर्टात आता उद्या सुनावणी. काय आहे सविस्तर अपडेट मित्रांनो, जाणून घेऊया. महाराष्ट्राच्या राजकारणाच्या पार्श्वभूमीवर दिल्लीतून मोठी बातमी समोर येत आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे नाव आणि चिन्हाबाबतच्या सुप्रीम कोर्टातील सुनावणीबाबत मोठी बातमी समोर येत आहे. या प्रकरणी सुप्रीम कोर्टात उद्या सुनावणी होणार आहे. राष्ट्रवादी हे नाव आणि घड्याळ चिन्ह उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या गटाला दिल्याचं विरोधात माजी केंद्रीय मंत्री शरद पवार यांच्या गटाने सुप्रीम कोर्टाच्या विरोधात याचिका दाखल केली आहे. याच याचिकेवर उद्या सुप्रीम कोर्टात सुनावणी होणार आहे. विशेष म्हणजे नागालँडमधील आमदार अपात्रता प्रकरणाचीही उद्याच सुनावणी होणार आहे. जस्टिस सूर्यकांत आणि जस्टिस उज्ज्वल भुवन यांच्या खंडपीठासमोर ही सुनावणी होणार आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी महाविकास आघाडी सरकार काळात शिवसेनेत पुकारलेले बंड हे ऐतिहासिक बंड ठरलं आहे. या बंडामुळे शिवसेनासारखा मोठा पक्ष थेट दोन गटात विभागला गेला आहे. शिवसेना पक्षात फूट पडली तेव्हा महाराष्ट्राच्या राजकारणात मोठा भूकंप घडून आला होता. संबंधित प्रकरण थेट निवडणूक आयोग आणि सुप्रीम कोर्टात पोहोचलं होतं. निवडणूक आयोगाने या प्रकरणी लगेच काही दिवसांत निकाल दिला होता, पण सुप्रीम कोर्टाने विधानसभा अध्यक्षांना निर्णय घेण्याचे आदेश दिले होते. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं? तुमची प्रतिक्रिया आम्हाला नक्की कळवा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तुर्तास धन्यवाद.